आपण मंथन परीक्षेतील अजून एक गणितातला धडा शिकणार आहोत तो म्हणजे त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार तर सगळ्यात अगोदर आपण त्रिकोण म्हणजे काय हे समजवून घेऊ त्रिकोण कशाला म्हणायचं तर अशी एक आकृती ज्या आकृतीला तीन बाजू असतात हा आपण नावं देऊयात आणि तीन शिरो बिंदू असतात बरोबर तीन कोण असतात अशा आकृतीला त्रिकोण असं म्हणायचं काय म्हणायचं त्रिकोण आता या आकृतीमध्ये तीन शिरोबिंदू आहेत बघा शिरोबिंदू क शिरोबिंदू शिरोबिंदू क तसंच त्याला तीन बाजू पण आहेत आणि तीन कोण पण हा मग व्याख्या कशी तयार होते तीन बाजू म्हणा तीन सुद्धा तर त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात पहिला म्हणजे समभूज त्रिकोण कोणता समभूज त्रिकोण दुसरा आहे समद्विभूज त्रिकोण आणि तिसरा आहे विषमभूज त्रिकोण आता हे कशावरून प्रकार पडले तर बघा त्रिकोणाकडे बघा त्रिकोणाला तीन बाजू आहेत हा जर असतील तर जो त्रिकोण असतो त्याला म्हणायचं समभुज त्रिकोण त्याच्या नावातच आहे बघा सम सम म्हणजे समान आणि भुजा म्हणजे बाजू बाजू समान असलेला त्रिकोण त्याला काय म्हणायचं समभुज त्रिकोण समजलं तुम्हाला आता पुढ या पण नावामध्येच आपल्याला समजतं समधी त्याच्या दोन बाजू समान असतात म्हणजे याच्याकडे बघितलं तर ही बाजू आणि ही बाजू जशी आहे समान